vasai पश्चिमेतील दीनदयाल नगर परिसरातील तिरुपती सोसायटीच्या बी विंगमधील 205 क्रमांकाच्या फ्लॅटमध्ये आज दुपारी भीषण प्रकार घडला. या फ्लॅटमध्ये राहणारे सलीम विरानी आणि त्यांची पत्नी मेरुनिसा विरानी हे दोघे हॉलमध्ये बसलेले असताना अचानक छतावरील स्लॅबचे प्लास्टर कोसळले. या घटनेत पत्नीच्या डोक्याला मार लागून ती जखमी झाली असून पतीच्या खांद्याला किरकोळ दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या इमारतीला सुमारे 40 वर्षे पूर्ण झाली आहेत. यापूर्वीही या सोसायटीमध्ये 7 ते 8 रूममधील प्लास्टर कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. विशेष म्हणजे विरानी दाम्पत्य काही दिवसांपूर्वी अमेरिकेहून परतले आहे. ते सुमारे 1.5 ते 2 महिन्यांपासून अमेरिकेत होते व 10 दिवसांपूर्वीच भारतात परतले आहेत. परत आल्यानंतर अल्पावधीतच त्यांच्या फ्लॅटमध्ये ही गंभीर दुर्घटना घडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सततच्या प्लास्टर कोसळण्याच्या घटनांमुळे तिरुपती सोसायटीतील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
या सोसायटीमध्ये जवळजवळ 8 ते 10 घरातले स्लॅब असे पडलेले आहेत आणि याला पण बराच वेळ झालेला आहे. आज पण पडला आहे, तुम्ही ते बघितलं आहे. आज दोघांना पण इंजर्ड झाले दोघंजणं. सेकंड फ्लोअरला 205 नंबरच्या फ्लॅटमधला स्लॅब पडला आहे, म्हणजे प्लास्टर कोसळलं आहे त्यांचं. आता रिनोव्हेशन लॉकडाऊनच्या वेळेस केलेलं, त्यानंतर पण हे सगळं स्लॅब्स वगैरे पडत आहेत. नियरली 27-29 फ्लॅट्स आहेत आणि बाकीचे शॉप्स आहेत. जवळजवळ 8 ते 10 जणांचे स्लॅब पडले आहेत. मी रिडेव्हलपमेंटची वाट बघतो आहे. कन्व्हिन्स केलं, सोसायटी जर कन्व्हिन्स करेल आणि रिडेव्हलपमेंटला जायला आम्ही त्याची वाट बघतो. आता एवढी आमची परिस्थिती नाही का आम्ही नवीन फ्लॅट कुठे घेऊ शकतो.